नांदेड येथे राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाची शहर कार्यकारिणी जाहीर. सविस्तर बातमी अशी की आज राष्ट्रवादी भवन नांदेड येथे लोकप्रिय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या अध्यक्षतेखाली शहर व जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. ह्या बैठकीत कार्यकर्त्यांच्या कामाचा आढावा घेण्यात आला. सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संगरत्न गायकवाड यांच्या माध्यमातून 35 ते 40 नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात आली. या प्रसंगी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, माननीय मनीष वडजे, माननीय जीवन घोगरे पाटील, माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब सोनकांबळे, माननीय ॲडव्होकेट संगरत्न गायकवाड, माननीय ॲडव्होकेट भीमरत्न कांबळे, माननीय अनिल गायकवाड यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते. बोला.
आज राष्ट्रवादी भवन नांदेड येथे आमचे सर्वांचे नेते आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण शहर जिल्ह्याची मिटिंग घेण्यात आली. त्या मिटिंगमध्ये निवडणुकीनंतर पहिल्यांदाच ही मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये कार्यकर्त्याचा कामाचा आढावा घेण्यात आला आणि सामाजिक न्याय विभागाचे जे शहर जिल्हाध्यक्ष आहेत आमचे संगरत्न गायकवाड यांच्या माध्यमातून 35 ते 40 कार्यकर्त्याची पदाधिकाऱ्याची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. कारण येणाऱ्या काळात महानगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, त्या अनुषंगानं प्रत्येक सेलचे अध्यक्ष, मग युवक असेल, महिला असेल, सामाजिक न्याय विभाग असेल, युवती असेल, त्याच्यानंतर OBC sale असेल, मायनॉरिटी सेल असेल, या प्रत्येक सेलच्या अध्यक्षाकडून कार्याचा आढावा घेण्यात आला. येणाऱ्या काळात प्रत्येक अध्यक्षावर कार्यकारिणी पूर्ण करण्याची जिम्मेदारी देण्यात आली. कारण येणाऱ्या निवडणुकीत प्रत्येक सेलच्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आम्हाला संधी द्यायची आहे.
काही माजी आमदार लवकरच राष्ट्रवादीत प्रवेश करणार असंही कळालं, त्याबद्दल काय बोलणार?
पक्षाचे नेते आहेत, वरिष्ठ काही पदाधिकारी आहेत, महाराष्ट्राचे नेते आमचे आदरणीय अजितदादा पवारसाहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून जे काय आता पक्षाचा आदेश येईल आम्हाला त्याप्रमाणे पुढील काम करावं लागेल.
आज नांदेड येथे राष्ट्रवादी पक्षाची कार्यकारिणी जाहीर झालेली आहे, त्या अनुषंगाने आपण काय सांगणार?
आज दिनांक 23/12/2024 रोजी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाची एक 35 लोकांची कार्यकारिणी पूर्ण नांदेड शहरातील, म्हणजे एक तर तुमच्या सिडकोपासून ते तरोडा नाका छत्रपती, म्हणजे चारी बाजूतून प्रत्येक भागातले कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष शहरचे माननीय जीवन पाटील घोगरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी कार्यकारिणी घोषित केली. येत्या काळामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका आहेत, त्या माध्यमातून जास्तीत जास्त नगरसेवक म्हणून येत्या महानगरपालिकेमध्ये आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करू. बस दोन एवढं बोलून थांबतो.